नमस्कार, मी Pratiksha जोशी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आठवणी जुन्या आवाज नवा या आपल्या नव्या कोऱ्या मालिकेत, ज्यात जुन्या मराठी पाठ्यपुस्तकातील गद्य पद्य अर्थात धडे आणि कविता यांच्या विश्वात रमण्यासाठी दिलेला थोडासा वेळ पुन्हा एकदा. चला तर मग.
आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू.
तुका म्हणे, धन्य आजी दिन, झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान, पायी विसावले मन. तुका म्हणे आले घरा, तोची दिवाळी दसरा. दया क्षमा शांती, तेथे देवाची वसती. पावे धावोनिया घरा, राहे धरुनिया थारा. कीर्तनाचे वाटे, वराडिया ऐसा लोटे. तुका म्हणे घडे, पूजा नामे देव जोडे. जे कारंजले गांजले, त्यासी म्हणे जो आपुले. तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. मृदू सबाह्य नवनीत, तैसे सज्जनाचे चित्त. ज्यासी आपंगीता नाही, त्यासी धरी जोरी दई. दया करणे जे पुत्रासी, तेची दासानी दासी. तुका म्हणे सांगू किती, त्याची भगवंताच्या मूर्ती. काय मंडळी, आवडला ना तुम्हाला आजचा भाग? पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन भागात. अच्छा.